दिनांक सत्तावीस रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती सदस्य श्री संभाजीराजे शिंदे यांच्या हस्ते विठुनामाच्या जयघोषामध्ये दिंडी चालली पंढरी गाण्याचे सप्तसूर म्युझिक प्रसारित साईनाथ राजाध्यक्ष बीना राजाध्यक्ष निर्मित पोस्टरचे अनावरण करण्यात आले. सर्वांना विठुरायाच्या भक्तिमय वारीचा घरोघरी आनंद घेता यावा यासाठी दिंडी चालली पंढरी गाणे निर्मित करण्यात आले आहे. विठुरायाचे आशीर्वाद घेऊन भक्तिमय आनंदाच्या वातावरणात विठुरायांच्या भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी उपस्थित social media influencer Mahesh Pawar, या गाण्याचे दिग्दर्शक ऋषिकेश हनुमंत कवडे, अभिनेत्री मिताली कोळी, D O P editor Jack films, कलाकार Samadhan Vansale, eco Pandhari team, Jack films team, मित्रपरिवार आणि कलाकार उपस्थित होते. तसेच दिंडी चालली पंढरी गाणे सप्तसूर म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती रिलीज झाले आहे. या गाण्यामध्ये पंढरपूरमधील अभिनेत्री मिताली कोळी, ओंकार सोळंके, तेजस्विनी ढोबळे, सिया गायकवाड, शंभूराज कदम आणि आळंदीमधील पवन गव्हाळ अतिशय सुंदर कलाकृतीतून झळकत आहेत. त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव सर्व स्तरातून होत आहे.